हॅलो.
हा बोल ना.
अरे जरा थांबायचं असतं, एवढे कशाला फोन करतोय?
अगं कुठे आहे तू?
कट आहे म्हणजे अजून मी घरीच आहे.
तू कधी येणार आहे मग?
हा, मी येते ना, तू थांब ना जरा, वाट तर बघ की थोडी, मी येणार आहे ना. एकतर मला इथं भीती वाटायला लागली असं घरून, तुला माहिती पळून जायचं म्हणजे लई भीती वाटते रे.
बरं लवकर ये, मी चिंचाच्या झाडाखाली थांबलोय.
कोणत्या तिथंच ना?
हो.
बरं मग येते, थांब. ठेवू का?
ठीक आहे चालेल.
हां.
हो.
ओ, इथं काय करताय?
चल.
ताई, दादा, बरं झालं वहिनी तुम्ही आल्या. घरात आता कोणीच नव्हतं ना, मी चालले कॉलेजला. कुठे गेले दादा?
हां हां हां, कॉलेजला चालली होय?
हा.
जा जा, उशीर होईल बरं का तुला.
नाही होत उशीर.
हा हा.
तसं पण लेटच आहे कॉलेज, मग संध्याकाळी यायला पण मला उशीरच होईल.
हा
उशीर.
डबा घेतला का? डबा घेतला?
हा, डबा घेतलाय. उशीर आले तर काळजी नको करू, येते मी.
हा, आता काळजीच करत नाही मी.
येऊ का मग?
हम्म.
काय झालं, इथं कशाला लपून बसले होते?
काय झाले?
हा.
तायडीचा पराक्रम माहिती आहे का तुला?
काय?
ही कॉलेजला नाही गेली आता.
हा.
हिचा पळून जायचा प्लॅन चालू होता.
गपाओ काहीतरीच. त्या रोज कॉलेजला जातात, मला माहिती आहे.
फोनवर बोलत होती ती आणि मी लपलो होतो तेच ऐकण्यासाठी.
खरं का काय? माझा विश्वासच बसत नाहीये.
अगं तिला अशीच अडवली असती मी, पण मला पण बघायचंय कोण पोरगा आहे तो. आणि मी काय केलं माहिती आहे का?
हा.
आपल्या 4-5 पोरांना सांगितलंय तिथं बरोबर चिचा खाली आडवं म्हणून त्यांना.
बरं, चला बरं, मला पण बघायचंय.
चला मी पण बघतो आता.